नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
कोणती जात-धर्म नव्हे तर शेतकरी कष्टकरी धोक्यात, बच्चू कडू. शिराळा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची प्रचारसभा. आतंकवाद हा कोणत्या जाती धर्मात नव्हे तर राजकीय पक्षाच्या राजकारणात वाढत आहे. देशात सर्वच राजकीय पक्ष, धर्म, जात धोक्यात आहेत असे सांगत आहे. मात्र आज खऱ्या अर्थाने शेतकरी, मजूर, कष्टकरी वर्ग धोक्यात आहे, असे प्रतिपादन प्रहार संघटनेचे अध्यक्ष व आमदार बच्चू कडू यांनी केले. ते शिराळा येथे शुक्रवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बोलत होते. यावेळी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप, जालिंदर पाटील, सौरभ शेट्टी, प्रहारचे तालुकाध्यक्ष बंटी नांगरे पाटील, युवक क्रांतीचे निमंत्रक कैलास देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. बच्चू कडू नेमके काय म्हणाले ते आपण पाहू.
शेट्टी साहेबांना फोन केला नाही, आम्ही त्यांना फोन केला का आम्ही तुमच्या प्रचाराला येणार आहोत. अरे म्हटलं सगळेजण जात आणि धर्म सांगायला लागले. कोणी म्हणतंय मुस्लिम खतरे में है, कोणी म्हणतंय हिंदू खतरे में है. भैया, हिंदू मुस्लिम खतरे में नहीं, किसान और मजदूर खतरे में है. तुम्ही जाती धर्माच्या नावानं भांडण उभे करा, तुमच्या औकात नाही, तुमच्या मनगटात दम नाही आहे. तुम्हाला जात आणि धर्म समोर आणल्याशिवाय तुम्हाला निवडणूक जिंकता येत नाही, एवढे तुम्ही पांडू आहे. पण आम्ही दाव्यानं सांगतोय, आम्ही जात म्हणून तुम्हाला मत मागायला आलो नाही, एक शेतकरी म्हणून मत मागायला आलोय, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मत मागायला आलो आहे. आम्ही गावागावातून आवाज उभा केला पाहिजे. होय, मी शेतकरी आहे आणि मी राजूजी शेट्टीलाच मत मारणार आहोत, असा कानाकोपऱ्यातून आवाज निर्माण झाला पाहिजे. मित्रों, काल योगीजीने सांगितलं, काश्मीर से कन्याकुमारी तक और कट से कट तक हिंदू की कत्तल होने जा रही थी. एका इकडे हिंदू आतंकवाद आम्ही सांग मांडण्याचा प्रयत्न करतोय काँग्रेसवाले, आणि भाजपवाले म्हणतात मुस्लिम आतंकवाद वाढत चाललाय. खरी गोष्ट तर अशी आहे का पक्षाच्या राजकारणी लोकांचा आतंकवाद वाढत चाललाय. मित्र, लक्षात घ्या का तुमच्या आम्हाला सगळ्या आमच्या डोक्यात जाती धर्माचं एवढं व्यवस्थित पॉयझन टाकण्याचं काम सुरू केलं. आज केंद्राच्या बजेटमध्ये 3% वरते तुम्हाला निधी उपलब्ध होत नाही. 45 लाख कोटीच्या मध्ये आम्हाला 1 कोटी सुद्धा आम्ही केंद्राच्या बजेटमध्ये आम्हाला स्थान नाही.
अरे आतंकवाद तर हा शेतकरी शेतमजुराच्या विरोधात आहे. काश्मीर और कन्याकुमारी तक अगर कोई मर गया होगा, अगर किसी का खून हुआ होगा, तो वह मेरे किसान और मजदूर भाई का हुआ है. उसका बदला लेना है हमको, उसके लिए खड़ा होना है. आज पावलं पावले आमचा शेतकरी आत्महत्या करतोय. जो एका दाण्याचे 100, जो दगड फोडून त्याचे लहान लहान तुकडे करत, त्याच्या हातात येतं काय ते बघा. एकट्या मोठ्या दगडाचे तुकडे तुकडे करायचे, पाहिजे तशा आकाराचे आम्ही पाहिजे तुकडे तुमच्या बिल्डिंगसाठी, तुमच्या रस्त्यासाठी वापरायचे. त्याला 300 रुपयाच्या वर ते रोज भेटत नाही. आणि त्याचं मेजरमेंट करणाऱ्या इंजिनियरले मात्र 1500 रुपये रोज आहे. कोण आवाज उठवत नाही. एक आमचा आहे राजूजी शेट्टी, आम्ही सांगतोय आवाज अधिक मजबूत करायचा असेल मित्रो तर जातीपाती धर्माच्या बाजूने जाऊन ही लढाई मजबूत करण्याची गरज आहे. आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत आमचा आवाज पाठवत असतो तिथं. शेतकऱ्याचा आवाज म्हणून कोण जाणार आहे? हे तर सगळे पक्षाचे गुलाम आहे, कारण यांची तिकीट दिल्लीहून पक्की होते, हमारी तिकीट गाव से पक्की होती है. आम्हाला दिल्लीला आणि मुंबईला मुजरा मारायला जायची गरज नाही आहे. आणि मग त्यासाठी आम्ही पाहतो हे सगळे आम्ही आळंटट्टू पट्टू असल ते सगळे पक्षाचे गुलाम आहे ना. मोदीजी म्हणते आम्ही धान्य देतोय फुकट, 2 रुपये किलो, काय म्हणते 2 किलो गहू 4 किलो तांदूळ. करप्शन किती आहे माहित आहे? अरे एका किलो माग 70 रुपयाचा खर्च आहे. आणि तिथल्या मंत्री आणि का आमच्या योजना गरीबाच्या नावानं आहे आणि मलिदा मात्र दुसराच खात आहे. तुम्हाला आम्हाला या सगळ्या भिकार सोड योजनेमध्ये गुंतून ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे. अरे आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून शरद जोशी साहेबांना एक म्हण लिहिली होती त्या भिंतीवर, मला अजूनही आठवतं, भीक नको हवे घामाचे दाम. 75 वर्ष उलटून गेलं. या देशात प्रभू रामचंद्राचं राम मंदिर आनंदाची गोष्ट आहे, पण ज्यानं खांदा खांद्यावर शेतकऱ्याचा हा झेंडा घेतला त्याचा बाप पाय घसरून घसरून आत्महत्याच्या दारावर उभा आहे.
हा प्रभू रामचंद्राचा आदर्शवाद नहीं है. मंदिर तो बना दिया मोदी जी, लेकिन भक्त मर रहा है आपका, राम भक्त मर रहा है. मित्रो, हे व्यवस्थेच्या विरोधात लढणं शिकता आलं पाहिजे. तुम्ही आम्ही लढताना राजू शेट्टीजींना काय तकलीफ होतं, काय अडचणी होतं, कशा पद्धतीने गुन्हे दाखल होतंय, कसे कष्ट करावं लागतं. लहान सहान कार्यकर्ता गाव खेळातून येत असताना चुलीवर आम्ही पाहतोय, पेटत्या चुलीवर पाणी टाकून तो तुमच्या सोबत फिरत असतं. अख्खं आयुष्य या चळवळीसाठी बर्बाद करत असतं. 5 वर्ष आम्ही लढत असतोय आणि निवडणूक आली तर जाती धर्माचे झेंडे दाखवणाऱ्यांना हा शेतकऱ्याचा हिसका दाखवण्याची गरज तुम्हाला आहे का? ही लढाई आम्ही पाहतोय आंदोलनातून जिंकल्या जात असं नाही आहे. एक मत 10 आंदोलनाला भारी आहे. एक मत, एक मत जर आम्ही हुशारीनं मारलं, ते शेतकऱ्याच्या प्रश्नावर जर मारलं तर मित्र याचं सोनं झाल्याशिवाय नाही. पण नेमक्या 5 वर्षाच्या लढाईत लढणारा मैदानावर कार्यकर्ता दिसतोय. तो जातीपाती धर्माचा विचार घेऊन लढत नसतं, पण निवडणूक आली का तुमच्या आमच्या डोक्यात जात टाकण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला याच्या खऱ्या अर्थाने याच्या सगळ्या विरोधात काम करायचं आहे. परवा राहुलजी गांधी म्हणत होते की 1 लाख दूंगा महिलाओं को और 1 लाख दूंगा युवाओं को. 45 लाख कोटीचं बजेट आहे केंद्राचं आणि 30 कोटी आहे महिला आणि युवक. तर 30 लाख कोटी दिल्यानंतर हाती काय देणार आहे? हिशोब कसा आहे तुमच्या 1 लाखाचा? सगळं जुगाड आहे. मागं 15 लाख देणार होते मोदीजी, अजून भेटले नाही. कोणाच्या घरी आले मला माहित नाही. पण तुम्हाला आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवण्याचा प्रयत्न होतोय. 6,000 रुपये किसान सन्मान निधी तो 19 मध्ये 66,000 कोटी होता, आता 6,000 कोटी कमी केला. आपण जर केंद्राचं ग्रामीण भागातलं बजेट पाहिलं तर 15% पशुधनचा बजेट कमी केलं. तुम्ही हे सगळे आकडेवारी जर पाहिली भाऊ तर मला वाटतं तुम्ही मत नाही लाता मारणार त्यांना, मत मारायची गरजच पडणार नाही. 45 लाख कोटीमध्ये शेतकऱ्यासाठी पैसे किती ठेवले सांगा भाजपवाल्यांना, किती ठेवले पैसे तुम्ही? अरे लुटाचा करोडानं द्याचा हजारानं, आम्हाला एवढे मूर्ख समजलात तुम्ही? त्याच्या विरोधात आवाज उठवायचो नाही आम्हाला. एक तर शेतकऱ्यासाठी लढणारे माणसं सापडत नाही आणि असे उभे राहिलेले राजूभाऊ शेट्टीसारखे माणसं जर उद्या आम्ही जातीपाती धर्माच्या नावानं खलास करत असत तर लढणार कोण तुमच्यासाठी? त्यांना तर त्याच अपेक्षा आहे सगळ्यांना, त्यांना त्याच अपेक्षा आहे. आणि मग जातीपाती धर्माच्या मला तर इकडे यायच्या अगोदर राजाभाऊ भरपूर फोन आला, तर आम्ही सांगितलं आमच्यावर दबाव फक्त शेतकऱ्याचाच पडू शकतो, नेत्याचा नाही पडू शकत. कोणी अजून पैदा झाला नाही तर तो आमच्यावर दबाव आणला. आम्ही शेतकरी म्हणून जगाल, शेतकरी म्हणून मरल शेवटच्या क्षणापर्यंत. आणि मग या ध्यास घेऊन आम्हाला समोर जावं लागणार आहे. मित्र, आपण जर एकंदरीत बजेट आणि बजेटमधले स्थान आता हे सगळं जर पाहिलं तर निवडणूक सुरू आहे आणि 1500 रुपये तुरीचे भाव कमी झाले. निवडणूक सुरू आहे, सोयाबीनचे भाव 850 रुपयाने कमी झाले. निवडणूक चालू आहे, कापसाचे भाव कमी झाले. ऊसाचे पैसे 6 महिन्यानं उधारीत देतो म्हणतोय, मतही उधारीत मारू ना. तुम्ही जर 6 महिने पैसे ठेवताय तर आताच मत जिल्हा परिषदले देऊन देऊ तुम्हाला. आता खासदार शेट्टी साहेबाला हमारी भी उधारी है तुम्हारे साथ, आम्ही उधारीत म्हटलं पाहिजे. तुम्ही जर 6-6, 7-7 महिन्यानं जर पैसे देत असं म्हणत असाल तर हमारी भी उधारी है. सबका साथ सबका विकास. शहर वाले को 2.5 लाख और गांव वाले को 1.25 लाख, ये सबका साथ सबका विकास नहीं हो सकता. 1500 रुपये महिना आमच्या श्रावणबाळ संजय गांधी वाल्यांना भेटत, 3-3 महिने भेटत नाही,
अजून आलं नाही पेन्शन.
ते अजून आलं नाही म्हणतात. म्हणजे तुमच्या सामान्य माणसावर कुठेही लक्ष नाही आहे. व्यवस्थित प्लॅनिंग आहे, बहुत अच्छा प्लॅनिंग आहे. ते आम्हाला समजायला 20 वर्ष लागले, तुम्हाला किती वर्ष लागेल मला माहित नाही. आता तुम्ही सांगा, MRGS मध्ये काम करणाऱ्या मजुराला मजुरी 24 तासाच्या आत द्यायला पाहिजे, त्याची मजुरी 3 महिने नाही भेटत. केंद्राची योजना, जो मजुरीचं काम करतोय, गफलत कशी आहे मी तुम्हाला सांगतो, मी संपवतो. आणि हा लढा आम्ही त्याच्यासाठी लढतोय. आम्ही जे काही लढाई लढतोय त्याचसाठी लढतोय. अरे त्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचा पगार जर 3-3 महिन्यांना देत असाल आणि एवढी जर नालायकी आमच्यासोबत करत असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. सांगासाठी सभा आहे. 1500 रुपये महिना आपण कबूल केला आणि केंद्राचे पैसे 200 रुपये 3 वर्षापासून आले नाही केंद्राचे. 200 रुपये घरकुल पाळायला लावलं आणि चौथा हप्ता आलाच नाही 2 वर्षापासून.
मी 2 वर्ष झालं पाडलंय, मला देतो म्हणून यादीत नाव आहे, अजूनही पत्ता नाही.
जिथं जिथं गरीबाची संबंध येतं तिथं तिथं सगळं उशिरा होतं. कलेक्टरचा पगार 5 तारखेच्या, आमदाराचा पगार 5 तारखेच्या, गावच्या तलाट्याचा पगार 5 तारखेच्या आणि अपंगाचा पगार 3 महिन्यांना भेटणार.
बँकेच्या अधिकाऱ्यांच्या मनाबरोबर ते पण साहेब.
मित्रो, ही लढाई तुम्हाला आम्हाला धर्म आणि जातीच्या नावानं कमजोर केलेला आहे. हे का होतं आमच्यासोबत? अरे संख्येनं जर आम्ही जास्त आहे, देशामध्ये आमची संख्या 60 ते 70 कोटीपर्यंत आहे.
मग बजेटमध्ये, राज्याच्या बजेटमध्ये 5 लाख कोटीच्या बजेटमध्ये 20,000 कोटी ठेवल्या जातात. 5 लाख कोटीच्या बजेटमध्ये 20,000 कोटी फक्त, आणि कर्मचाऱ्याची संख्या 20% आहे, 20 लाख आहे, 20% नाही. त्याचं बजेटमध्ये 3.5 ते 2.5 लाखापर्यंत, 3 ते 2.5 लाखापर्यंत बजेट आहे. तुमच्या वाट्याला येते किती? हा विकास सडके बांधून किंवा घर काय म्हणते पुलं बांधून होणार नाही, ते सोबतच जिथपर्यंत भाव भेटणार नाही. आज कारखानदारी आमच्या गावातली, आमच्या शेतकऱ्याची पोराची असून सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागतं, ही शर्मिंदाची गोष्ट आहे. शेतकरी जर कारखानदार असेल आणि तो आमच्यासोबत न्याय करत नसेल आणि तिथं आंदोलन करायची वेळ असेल तर याच्यासारखं दुर्दैव काय? आमच्याच भावानं, आमच्याच लेकानं एखाद्या आईला घरातून बाहेर काढल्यासारखं ही बेमानी आहे. म्हणजे कारखानदारातून पैसे कमवायचे आणि दुसऱ्या हातानं मतही घ्यायचं, तर ते मत घेणारे हात छाटावं लागणार, ते छाटले पाहिजे आम्हाला. तुम्ही इमानदारीनं वागत असाल तर त्याच इमानदारीनं मतं द्यायला आम्ही तयार आहोत, पण बेमानीतून काटामारीपासून तर रिकोरीपासून आम्हाला घुमवत असाल तर ही वेळ आहे. ज्या हातानं आम्हाला तुम्ही छाटलं तेच हात आम्ही छाटल्याशिवाय राहणार नाही. हे भूमिका खऱ्या अर्थानं आम्हाला दाखवा.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.
साखरेला 31 रुपये दर.